Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आपदग्रस्त रुग्णांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आले देवदूत म्हणून. मुलचेरा तालुक्यातील कोठारी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या शिंगणपेठ हे गाव विकासापासून कोसो दूर. या गावात पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहे. पुढील शिक्षणासाठी या गावातील विद्यार्थ्यांना लगाम आलापल्ली नागेपल्ली जावे लागते. तसेच तेथील नागरिकांना सुद्धा आरोग्य व इतर शासकीय कामाकरता 15 ते 30 किलोमीटर अंतर गाठावे लागते. मात्र 17 ऑगस्ट रोजी शिंगणपेठ येथील शेतकरी विकास सुरकर हा बोरकुटे यांच्या शेतात मजुरीने फवारणीसाठी गेला. मात्र त्या शेतात एका अज्ञात सापाने चावा घेतला. शिंगणपेठ येथे आरोग्याची सुविधा नसल्याने विकास सुरकर याला उपचारासाठी कसे न्यायचे हा प्रश्न निर्माण झाला. मात्र शिंगणपेठ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस दिलीप भटपल्लीवार, सामाजिक कार्यकर्ते अनिल किरमिरवार, सतीश सोयाम, अभय जोतदार हे शिंगणपेठ येथे पक्षाच्या कामानिमित्त आले असता सदर बाब ही जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक दिवाकर वाघमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस दिलीप भटपल्लीवार यांना सांगितली. सदर आपदग्रस्त रुग्णासाठी ते एक देवदूत म्हणून आले. क्षणाचाही विलंब न करता भटपल्लीवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आपल्या चारचाकी वाहनात विकास सुरकर व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना लगाम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने लगाम येथील वैद्यकीय अधिकारी गेडाम यांनी पुढील उपचारासाठी अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी सांगितले असता विकास सुरकर यांना तात्काळ अहेरी रुग्णालयात दाखल केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.